आष्टी आलापल्ली मार्गावरील चपराळा अभयारण्याच्या मुख्य मार्गावर आज सकाळी आष्टीकडून भरधाव वेगाने जाणाऱ्या चारचाकी वाहनाने मुख्य मार्ग ओलांडणाऱ्या चितळास जबर धडक दिली. या धडकेत चितळाचा जागीच मृत्यू झाला. ही धडक इतकी जबर होती की चारचाकीच्या समोरचा पूर्ण भाग अक्षरशः खराब झाला आहे. त्यानंतर वन्यजीव चेक नाका मार्कंडा येथे चारचाकी वाहनाला ताब्यात घेण्यात आले आणि चितळाला चपराळा वन्यजीव कार्यालय चौडमपल्ली येथे पुढील कार्यवाहीस नेण्यात आले. चारचाकी चालक मालक शिवायन शांतिरंजन बिस्वास यांच्यावर गुन्हा नोंद करण्यात आला असून पुढील तपास प्रभारी अधिकारी MG Govardhan करीत आहेत.
आता चालू कर.
आज दिनांक 7/1/2021 रोजी 11च्या सुमारास आष्टी मार्कंडा रोडवर वाहनाने चितळाला धडक दिली. त्यात चितळ मृत पावले.
वाहन क्रमांक.
तर वाहन क्रमांक MH 34 BR 1019 या वाहनाने धडक दिल्यामुळे चितळ जागीच मरण पावले.
चालकावर गुन्हा.
भारतीय वन्यजीव अधिनियम 1972चे कलम 9 नुसार यांच्यावर
कोणावर?
शिवायन शांतिरंजन बिस्वास राहणार मुलचेरा यांच्यावर गुन्हा दाखल करून चौकशी सुरू केलेली आहे.